आदिलशाही, कुतुबशाही आणि moghal यांच्यातील संघर्षात मराठ्यांची भूमिका कशी मजबूत ठेवली?
एकतर मला असं वाटतं की मराठ्यांच्या मानसिकतेवर संभाजी महाराजांनी काम केलं असेल आणि मराठा म्हणजे ह्या प्रांतात राहणारे अठरा पगड जातीची लोकं.
बरोबर.
या अठरा पगड जातीच्या लोकांना संभाजी महाराजांनी समजवलं असेल की आता एकाच वेळेस आपल्यावरती खूप आक्रमण आहेत, तर त्यांनी त्यांच्या नीती आधी सांगून सांगूनच ठेवल्या होत्या.
हं.
आणि या सगळ्या सांगून ठेवलेल्या असताना संभाजी महाराज हे स्वतः अनेक लढायांवरती पुढे असायचे. म्हणजे ते फक्त ऑर्डर्स करत नाही आहेत, तर ते स्वतः युद्धभूमीवरती उतरतायत.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे काफी खान हा aurangzeb चा लेखनिक आहे, तो लिहितो किती मातब्बर सरदार पाठवा संभाच्या अंगावरती, तो वयाने लहान असला तरी विजेसारखा लढतो आणि सगळ्यांचे सुतकी चेहरेच आम्हाला पाहावे लागत आहेत. तो आपल्या बापापेक्षा दहापट तापदायक ठरला आहे moghal सैन्याला.
हं. बरोबर.
आणि अजून सांगायचं झालं तर पोर्तुगीज आणि इंग्रज आहेत, पोर्तुगीज आहेत, परत तिकडं जंजिऱ्याची तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सिद्धी बसलाय स्वतः.
बरोबर.
या सगळ्यांना रडवले संभाजी महाराजांनी, अक्षरशः रडवलेले आहे की हे संकट आमच्यावर तर टळू then, परत आम्ही कधी नादी लागणार नाही.
अगदीच. हां.
इतके पराक्रमी आहेत संभाजी महाराज.
बरोबर.
हा पराक्रम लोकांच्या समोर आला पाहिजे.